आणि थेटपणे आपण जी दृश्य यावेळेला पाहतोय साताऱ्यातून पाहतो आहोत. साताऱ्यामधून ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत एबीपी माझावर वाघनखांसंदर्भातली. वाघनख भारतामध्ये आणणं आणि त्यानंतर ही वाघनख सर्व इतिहास प्रेमींना महाराष्ट्रभर पाहण्याची संधी लवकरच मिळणार आहे. मात्र त्याची सगळ्यात पहिली आणि महत्त्वपूर्ण झलक ही एबीपी माझावर आपण यावेळेला पाहतोय. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. कृष्णा, महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेला एबीपी माझावर सगळ्यात आधी आपण दृश्य दाखवलेली आहेत वाघनखांसंदर्भातली, काय नेमकं त्या ठिकाणी सुरू आहे?
आज पुन्हा एकदा आपण महाराष्ट्राला ह्या वाघनखांचं दर्शन एखाने घडूयात. खरं तर ही बहुप्रतीक्षित वाघनखं होती आहेत आणि ती आता पोहोचलेली आहेत आणि आता एबीपी माझावर तुम्ही थेट ही दृश्य पाहत आहात. एक वाघनखं आहेत आणि दुसऱ्या बाजूला ही जी वाघनखं आहेत ही साडेतीनशे वर्षापूर्वीची आहेत असं इतिहासकार सांगतात. आणि बाजूला जर आपण पाहिलं तर त्याची एक पेटी आहे जी चमड्याची आहे. ही चमड्याची पेटी दोनशे वर्षापूर्वीची आहे असं इतिहासकार सांगतात. आणि याचं इसवी सन सतरा ते आठ सतरा ते अठराव्या शतकातील ही वाघनखं पोलाद धातूपासून बनवलेली आहेत. आणि अँड्रियन ग्रँट यांनी व्हिक्टोरिया जे म्युझियम आहे लंडनमध्ये तिथे एकोणीसशे एकाहत्तर साली दान स्वरूपात दिलेली ही वाघनखं आहेत आणि ही वाघनखं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत. वाघनखं ठेवण्याची जी डबी आपण पाहतो आहोत ते अठराशे पंचवीसमध्ये चामडे आणि रेशीमपासून बनवली आहे अशा प्रकारचं या ठिकाणी सांगितलं जातं. वाघनखं हे शस्त्र वाघाच्या पंजाची सामर्थ्य दाखवणारी आहेत. तळहातामध्ये लपून ठेवू शकतो अशा प्रकारची ही वाघनखं ज्याच्या ज्याच्यावर हल्ला करायचा त्याच्यासाठी हा उपयोग केला जातो. ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी असलेल्या जेम्स ग्रँट यांनी अठराशे एकोणनव्वद ते अठराशे पंच्याऐंशी या राजकीय प्रतिनिधीमधून मराठा साम्राज्याची राजधानी सातारा येथे अठराशे एक्क्याऐंशी साली नियुक्त करण्यात आले होते आणि ही पेटी डफ यांच्या ताब्यात होती असं देखील सांगितलं जातं. आणि आपण जर पाहिलं तर इथे एक विशेष टेम्परेचर या ठिकाणी केलेलं आहे. अठरा ते म्हणजे I C यूमध्ये जेवढं टेम्परेचर असतं तेवढं टेम्परेचर इथे या ठिकाणी आहे. आणि या टेम्परेचरविषयी आणि इथल्या वातावरणाविषयी आपण शिंदे साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. का टेम्परेचर इथे अशा पद्धतीचं केलं गेलंय I C U सारखं?
वाघनखे, ऐतिहासिक वाघनखे आणि त्याची केस जी लेदरची आहे त्या लेदरच्या केसला काही परिणाम होऊ नये, कारण ती एकदम जुनी असल्यामुळे त्याच्यावर परिणाम होऊ नये त्याकरता टेम्परेचर मेंटेन केलेलं आहे. आणि त्यानुसार आम्ही ती इंग्लंडच्या लंडन म्युझियमचे जे काही नॉर्म्स आहेत त्या पद्धतीने आम्ही त्याचं मेंटेन करत आहोत.
ही काच बुलेट प्रूफ आहे.
हा, बुलेट प्रूफ काच.
आणि इथे सेन्सर काय आहेत?
सेन्सर म्हणजे कुणी हात लावला तर ती आम्हाला लगेच त्याचं मोबाईलवर येतं आणि आवाज बी होतो.
हम्म. हम्म, हम्म.
निश्चित आपण पाहतोय की ही काच बुलेट प्रूफ आहे. टेम्परेचर किती पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे ते आपल्याला आतमध्ये जर बारकाईने पाहिलं तर तिथे आपल्याला पाहायला मिळेल की आता हे वीस डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर ठेवण्यात आलं आहे आणि मॉइश्चराईज होऊ नये किंवा फंगस या वाघनखांभोवती येऊ नये यासाठीची ही काळजी या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आणि आता आपण एबीपी माझावर ही दृश्य पाहत आहोत. हीच वाघनखं आहेत जी लंडनमधून या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत आणि याचा सोहळा आज पड पार पडलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणचं हिस्ट्री दाखवतो की कशा पद्धतीची ही वाघनखं आहेत आणि त्याच्या जे महत्त्व आहे म्हणजे इंग्रजीमधून त्याची हिस्ट्री या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ही जी पेटी तुम्ही पाहत आहात ज्यामध्ये ही वाघनखं ठेवलेली होती त्याचं कधी ती तयार केली तर त्या संदर्भातला इतिहास आहे. अगदी असंच मराठीमधून देखील इथे सांगितलं गेलेलं आहे की ही वाघनखं शस्त्र काय आहे, त्याची उंची किती आहे, त्याची लांबी किती आहे, कशी ती बनवली गेली आहे, कुठल्या काळातली जी आहेत, अशा पद्धतीचं सर्व या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण एबीपी माझावरती ही वाघनखांची थेट दृश्य या ठिकाणी पाहतो आहोत. पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी क्लोज करून ही वाघनखं पुन्हा एकदा दाखवावीत प्रेक्षकांसाठी. आणि ही वाघनखं साधारणपणे साडेतीनशे वर्षापूर्वीची आहेत आणि बाजूची जी पेटी त्याची वाघनखं ठेवायची पेटी आहे ती चमडा आणि रेशीमपासून बनवलेली पेटी आहे आणि ही पेटी साधारणपणे दोनशे वर्षापूर्वीची आहे अशा पद्धतीचं सांगितलं जातं आणि अजूनही जशाच तशी वाघनखं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि जो संपूर्ण इतिहास आहे या वाघनखांचा, वाघनखांची सगळ्यात आधी दृश्य एबीपी माझावर आमच्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. बहुप्रतीक्षित वाघनखं ही अखेर माझावर. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.